संगमनेर तालुक्यातील पानवडीतील हजारवाडी येथील गोविंद धोंडीबा सानप या शेतकऱ्यांच्या 1 एकर शेतातून काढलेल्या गव्हाच्या पिकाला अचानक आग लागण्याची घटना घडली. शनिवारी दिनांक 8 मार्च 2025 रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडलेले हातात आलेल्या गव्हाचे पीक जळून खाक झाल्याने शेतकऱ्यांचे 60,000 रुपये मोठे आर्थिक नुकसान झाले. हजारवाडीमधील गट क्रमांक 487 मधील 1 एकर शेतीतील गहू हा गेल्या 3-4 दिवसात सोंगू शेतातच गंज मारून सुरक्षित ठेवला. मात्र शनिवारी रात्री गव्हाच्या पिकाला काय नजर लागली आणि घटना घडली कळालेच नाही. रविवारी सकाळी शेतकऱ्याच्या नजरासमोर सोन्यासारख्या गव्हाची काळीकुट्ट राखच दिसू लागल्याने शेतकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. ही घटना शॉर्ट सर्किटमुळे झाली की अन्य कुठल्या कारणामुळे झाली हेच कळले नाही. सध्या कडाक्याचे ऊन, हवा आणि वाळलेल्या सोन्यासारख्या गव्हाला शनिवार रात्रीतून कोणती नजर लागली आणि राख झाली. या घटनेची माहिती समाजातील सरपंच गणपत हजारे, उपसरपंच विक्रम थोरात, बबनराव कराड, कामगार तलाठी मंडलिक, देवराम हजारे, अंबादास सानप, भाऊसाहेब सानप, शिवराम खैरे, तलाठी कार्यालयीन सहाय्यक अमोल कदम यांच्यासह अनेकांनी घटनास्थळी जाऊन घटनेची पाहणी करत पंचनामा केला. तरी या नुकसान भरपाई त्वरित मिळावी अशी मागणी गोविंद सानप यांनी केली.